नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Science By Praful Sir या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कम्बाईन ग्रुप सी या क्वेश्चन पेपरचं सायन्स या विषयाचं ॲनालिसिस करणार आहोत. तर साधारणतः 15 क्वेश्चन विचारलेले आहे. त्यामध्ये बायोलॉजीवर 6 क्वेश्चन आहे, फिजिक्सवर म्हणजे भौतिकशास्त्रावर 3 क्वेश्चन आहे आणि केमिस्ट्रीवर 3 क्वेश्चन आहे. असे एकूण 15 क्वेश्चन विचारलेले आहे. तर आपण पहिला प्रश्न बघूया. मानवास आवाजाच्या 20 ते 20,000 हर्ट्ज इतक्याच वारंवारता ऐकू येतात. इन्फ्रासोनिक वेव्हजची वारंवारता 20,000 हर्ट्जपेक्षा अधिक असते. अल्ट्रासोनिक वेव्हजची वारंवारता 20 हर्ट्जपेक्षा कमी असते. चौथं वाक्य आहे, ध्वनी लहरी घनपदार्थातून प्रवास करू शकत नाही. तर हा साऊंड ध्वनीवर विचारलेला प्रश्न आहे फिजिक्स या कॅटेगरीमध्ये. तर पहिलं वाक्य बघा, म्हणजे ह्युमन ऑडिएबल रेंज दिलेली आहे. तर पहिलं वाक्य हे बरोबर आहे. जे रेंज आहे माणसाची ऐकण्याची ते 20 ते 20,000 हर्ट्ज एवढीच असते. त्याच्यानंतर इन्फ्रासोनिक वेव्हची वारंवारता 20,000 हर्ट्जपेक्षा अधिक असते. तर हे वाक्य चूक आहे. त्यांची वारंवारता ही 20,000 हर्ट्जपेक्षा काय असते, कमी असते, 20,000 हर्ट्जपेक्षा कमी असते. आणि अल्ट्रासोनिक वेव्हची वारंवारता ही 20,000 हर्ट्जपेक्षा अधिक असते. म्हणजे हे दोन वाक्य असे हे दिलेले आहे, म्हणजे एक्सचेंज करून दिलेलं आहे. तर हे दोन्ही वाक्य चुकीचे आहे. त्याच्यानंतर ध्वनी लहरी घनपदार्थातून प्रवास करू शकत नाही. साऊंड हा स्थायू, द्रव्य, वायू या तिन्ही माध्यमातून प्रवास करतो व स्थायूमध्ये त्याची जी गती आहे ती काय असते, जास्त असते. त्याच्यामुळे याचं फक्त काय येईल, फक्त ए हे वाक्य बरोबर आहे. आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊया. दुसरा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते इलेक्ट्रॉनिक उपकरण प्रकाश ऊर्जेचे रूपांतरण विद्युत ऊर्जेत करते? म्हणजे which electronic device converts light energy into electrical energy, असा हा प्रश्न आहे. हाही फिजिक्स कॅटेगरीवरच आहे, हाही फिजिक्स कॅटेगरीवर विचारलेला प्रश्न आहे. तर काय आहे? Photovoltaic diode. तर फोटोव्होल्टाईक जो हा डायोड आहे हा काय करतो? हा करतो लाईट एनर्जीला, हा लाईट एनर्जीला इलेक्ट्रिक एनर्जीमध्ये कन्वर्जन करतो. हा करतो फोटोव्होल्टाईक जो डायोड आहे हा काय करतो? लाईट एनर्जीला इलेक्ट्रिकमध्ये कन्वर्ट करतो. त्याच्यानंतरचा ऑप्शन आहे photo diode. Photo डायोडसुद्धा काय करतो? लाईट एनर्जीला इलेक्ट्रिक एनर्जीमध्ये कन्वर्ट करतो, पण हा जस्ट कसा असतो? सेन्सिंग असतो. म्हणजे फोटो डायोड कुठे वापरला जातो? रिमोटमध्ये वापरला जातो. त्याच्यानंतर LED. LEDचा लॉंग फॉर्म काय होते? Light emitting diode. Light emitting diode काय करते? लाईट एमिटिंग डायोड इलेक्ट्रिकल एनर्जीला लाईट एनर्जीमध्ये कन्वर्ट करते. इलेक्ट्रिकल एनर्जीला कशात करते? लाईट एनर्जीमध्ये कन्वर्ट करते. त्याच्यामुळे हे सुद्धा येणार नाही, हे सुद्धा येणार नाही. आणि टनेल डायोड. टनेल डायोड काय करते? टनेल डायोड हे रेजिस्टन्स तयार करते, करंट रेजिस्टन्स तयार करते. टनेल डायोड काय करते? करंट रेजिस्टन्स तयार करते. त्याच्यामुळे याचा आन्सर काय येईल? फोटोव्होल्टाईक डायोड येईल. फोटोव्होल्टाईक डायोड हे पॉवर जनरेशनसाठी वापरतात, सोलर पॅनेलमध्ये वापरतात. आणि फोटो डायोड कशामध्ये वापरतात? रिमोट सेन्सिंगमध्ये, जिथे सेन्सर्स लागतात तिथे फोटो डायोड वापरला जातो. म्हणजे आन्सर काय येईल? फोटोव्होल्टाईक डायोड येईल. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, बॉल बेरिंगचा वापर यंत्रामध्ये कोणते घर्षण कमी करण्यासाठी होतो? आता खाली दिलेले option static friction, rolling friction, sliding friction, fluid friction. आता बघा हे असे प्रश्न जे असतात ना त्याचं इंग्रजीमध्येच ऑप्शन वाचायचे, कारण बघा याचं हे मराठीत कन्व्हर्जन केलेलं आहे या इंग्लिश वर्डवरून, तर याचा अर्थ आपण लावू शकत नाही. त्याच्यामुळे अशा वेळी इंग्लिश ऑप्शन वाचून सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करायचा. तर ॲक्च्युली ॲन्सर कीमध्ये याचा ॲन्सर दिलेला आहे रोलिंग फ्रिक्शन, पण ॲक्च्युली बॉल बेरिंगचा वापर यंत्रामध्ये स्लायडिंग फ्रिक्शन कमी करण्यासाठी केला जातो. आता सेकंड ॲन्सर कीमध्ये बघू याचा ॲन्सर काय येते, पण ॲन्सर कीमध्ये काय दिलेलं आहे? रोलिंग फ्रिक्शन दिलेलं आहे. Actually sliding friction is higher than rolling friction. Sliding friction कमी करण्यासाठीच आपण मग नंतर बॉल बेरिंगचा वापर करून रोलिंग फ्रिक्शन तिथं घडवलं जातं. त्याचा ॲन्सर रोलिंग फ्रिक्शन दिलेला आहे, पण ॲक्च्युली याचा ॲन्सर स्लायडिंग फ्रिक्शन पाहिजे माझ्या मते. तर आपण नेक्स्ट याच्यात बघू. त्याच्यानंतर आहे कांस्य या मिश्र धातूमध्ये या दोन धातूचा समावेश असतो. तर कांस्य हे काय आहे? कांस्य म्हणजे ब्रॉन्झ होते. काय होते? कांस्य म्हणजे काय होते? ब्रॉन्झ. जे आपण ऑलिम्पिक मेडल आणतात प्लेयर, ते कोणता आणतात? कांस्य आणतात. कोणता आणतात? कांस्य. तर काय पहिलं ऑप्शन? पहिलं ऑप्शन आहे कॉपर आणि टीन. दुसरं ऑप्शन काय? कॉपर आणि झिंक. तिसरं ऑप्शन काय? कॉपर आणि निकेल. चौथं ऑप्शन काय आहे? कॉपर आणि कॉपर आणि आयरन. तर काय येणार याचा आन्सर? तर याचा आन्सर येणार कॉपर आणि टीन, पहिलंच ऑप्शन येणार. कारण कांस्य ब्रॉन्झमध्ये काय असते? कॉपर आणि टीन याचं ते काय आहे? मिश्र धातू आहे, अलॉय आहे. नंतर बाकीचे ऑप्शन आपण चेक करून घेऊ. कॉपर आणि झिंक कशामध्ये असते? तर कॉपर आणि झिंक असते ब्रासमध्ये. कशामध्ये असते? ब्रास. आणि ब्रास म्हणजे पितळ, ब्रास म्हणजे पितळ. त्यानंतर कॉपर आणि निकेल कशामध्ये असते? कॉपर आणि एक क्युप्रो निकेल नावाचा अलॉय आहे त्याच्यामध्ये असते. आणि कॉपर आणि आयर्न हे ॲक्च्युली ॲटॉमिकली बॉन्डिंग करत नाही, पण तरीसुद्धा हे एक आहे, म्हणजे कॉपर आणि आयरनचं अलॉय नावाचं एक एक्झिस्ट करते. तर याचा आन्सर काय येईल मग? याचा आन्सर येईल कॉपर आणि टीन. तर असे भरपूर अलॉय आहेत जे वारंवार आयोग विचारते, जसं जर्मन सिल्वर आहे, त्याच्यानंतर आपलं सिमेंटमध्ये काय काय असते, त्याच्यानंतर ब्रास आहे, ब्रॉन्झ आहे, त्याच्यानंतर स्टील आहे, स्टीलमध्ये काय काय असते, असे ते फेमस फेमस आहे ते तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, कार्बन सल्फाईडचा उपयोग कशामध्ये केला जाते? तर बघा इथं काय आहे, दोन ऑप्शन आहे. एक आहे सिंथेटिक वर्क, दुसरा आहे इन्सेक्टिसाईड, तिसरा आहे हर्बिसाईड, चौथा आहे फंगिसाईड. तर हा अप्लाइड केमिस्ट्रीचा प्रश्न आहे. जसं कार्बन सल्फाईडचा वापर वापरला आहे, तसं मोरचूद आहे, विनेगर आहे, ॲलम आहे, तुरटी आहे, खाण्याचा सोडा आहे, धुण्याचा सोडा आहे. तर हे जे अप्लाइड केमिस्ट्रीचे मधला टॉपिकमधला आहे. तर कार्बन सल्फाईडचा उपयोग हा इन्सेक्टिसाईड म्हणून केला जाते. काय केला जाते? इन्सेक्टिसाईड म्हणून याचा वापर केला जाते. त्याच्यानंतर 71वा प्रश्न आहे, खालीलपैकी सर्वात मोठा डायपोल मोमेंट असलेला रेणू आहे. पहिला आहे CH4 म्हणजे मिथेन, दुसरा आहे CHCl3 म्हणजे carbon tetrachloride, sorry carbon trichloride, तिसरा आहे CCl4 carbon tetrachloride, चौथा आहे CHI3, याला म्हणतात कार्बन आयडोथर्मो असं काहीतरी नाव आहे याचं CHI3चं. तर ट्रायआयडोक्लोराईड आहे, ट्रायआयडोक्लोराईड आहे. तर याचं सर्वात प्रथम तुम्हाला डायपोल मुवमेंट म्हणजे काय होते याचा अर्थ तुम्हाला लक्षात घेणे जरुरी आहे. डायपोल मुवमेंट म्हणजे काय असते? जे कोणते दोन मॉलिक्यूल भाग घेत आहे बॉन्डिंगमध्ये, जसं इथं कार्बन आणि हायड्रोजन आहे. कार्बन आणि हायड्रोजनमध्ये कार्बन आहे, हा CH4 आहे, बघा, याच्यामध्ये काय असते? यांच्यामध्ये एक इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी असते, विद्युत ऋणता असते आणि याच्यात काय असते? इलेक्ट्रॉनचं शेअरिंग असते. आता ज्याची विद्युत ऋणता जास्त राहील तो काय करेल? ती जी पेअर आहे ती काय करेल? स्वतःकडे अट्रॅक्ट करेल. तर डायपोल मोमेंटचा अर्थच तो होतो. तर याच्यामध्ये काय होईल? CH4मध्ये हा सगळीकडून कसा आहे? सारखा खिचला गेलेला आहे. त्याच्यामुळे काय होईल? याची सिमेट्री काय राहील? झिरो होऊन जाईल. सिमेट्री झिरो झाल्यामुळे याचं काय राहील? डायपोल मोमेंट काय राहील? डायपोल मोमेंट शून्य राहील, जास्त राहणार नाही. याचं डायपोल मोमेंट काय राहील? जास्त राहणार नाही. त्याच्यानंतर आहे CHCl3. CHCl3 याच्यामध्ये काय होऊन जाईल? क्लोरीन हा हायली इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे. त्याच्यामुळे काय करेल? हा कार्बनच्या एका ठिकाणी हायड्रोजन आहे लागलेला आणि बाकीच्या तीन साईडनं काय आहे? क्लोरीन आहे. करेक्ट, असं स्ट्रक्चर आहे. तर बघा, याच्यात काय होऊन जाईल? हा क्लोरीन काय करेल? ह्या कार्बनची सगळ्या इलेक्ट्रॉन पेअर ज्या आहे ह्या काय करेल? आपल्याकडे खिचून घेईल. काय करेल? आपल्याकडे खिचून घेईल. समजा इथे इलेक्ट्रॉन पेअर आहे, इथे इलेक्ट्रॉन पेअर आहे, हा कोणाकडे शिफ्ट करेल? स्वतःकडे. याची काय राहील? इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी जास्त राहील. त्याच्यानंतर CCl4 आहे. CCl4 structure कसं आहे? सेम CH4 सारखंच आहे. म्हणजे काय राहील? भले क्लोरीन हायली इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे, पण चारही बाजूने काय होईल? कार्बनसोबत हा सिमेट्री फॉर्म करेल, त्यामुळे याचंही काय येईल? डायपोल मोमेंट शून्य येईल. आता इथे CHI3 आहे, इथे CHI3 आहे बघा, आणि इथे CHCl3 आहे. आता आपल्याला माहिती आहे क्लोरीन आणि आयोडीन कसे आहे? हॅलोजन मॉलिक्यूल आहे, हॅलोजन एलिमेंट आहे. तर आयोडीनपेक्षा क्लोरीनची काय आहे? इलेक्ट्रोनिगेटिव्ह जास्त आहे, म्हणून काय येईल याचा आन्सर? CHCl3, CHCl3. तर हे आपण केमिस्ट्रीचे प्रश्न बघितले. आता आपण जाऊया दुसऱ्या क्वेश्चनकडे. बघा, आता हा प्रश्न बघा. आता आपण इथं बायोलॉजीमध्ये आलेलो आहोत. आतावर आपण 3 प्रश्न फिजिक्सचे, 3 प्रश्न केमिस्ट्रीचे बघितले. आता बघा काय आहे, पेट्रोमायझोनमध्ये द्वारे अँटीकोॲग्युलंट स्त्रवले जाते. आता सर्वप्रथम तुम्हाला दोन शब्द इथं समजून घ्यायचे आहे. पेट्रोमायझिन, पेट्रोमायझिन हा काय आहे? पेट्रोमायझिन हा एक ॲनिमल आहे, ॲनिमल किंगडममधला आहे, वर्टिब्रेट्समध्ये येते हे. वर्टिब्रेट्समध्ये आपण chordates, non chordates, vertebrates, non vertebrates, म्हणजे पाठीचा कणा असणारे आणि पाठीचा कणा नसणारे असं क्लासिफिकेशन केलेलं आहे. तर हे पेट्रोमायझोन जे आहे हे कशामध्ये येतात? हे येतात वर्टिब्रेट्समध्ये. तर याच्यामध्ये हे जी फिश आहे पाण्यातली, ही काय करते? दुसऱ्या फिशच्या अंगावर राहून फिडिंग करते स्वतःचं. तर ते काय करते त्याच्यावेळी? रक्त पिते. ओव्हल शेपचं याचं हे असते, तोंड असते ओव्हल शेपचं. तर ही काय करते मग त्या ज्या होस्टवर बसलेली असते वरून त्याची नाही काय करते, सलायवरी ग्लँडमधून सिक्रिशन करून काय करते, ब्लड पिते. तर ते काय करते त्याच्यामुळं त्या होस्टमधलं ब्लड अँटीकोॲग्युलंट म्हणजे गोठण्यापासून वाचवते. तर हा प्रश्न क्लासिफिकेशन ऑफ ऑर्गॅनिझम या टॉपिकमधून आलेला आहे. नेहमी लक्षात ठेवा, हा जो टॉपिक आहे क्लासिफिकेशन ऑफ ऑर्गॅनिझम, हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे. हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे. याच्यावरच जनरली जास्त प्रश्न असतात, म्हणजे मोनेरा, फंगस, त्याच्यानंतर प्लॅन्टी, ॲनिमॅलिया, हे प्रश्न याच्यावर वारंवार विचारलेले असतात. हे तुम्हाला 5 सेक्शन चांगल्याने करायचे आहे. 5 सेक्शन तुम्हाला हे चांगल्याने करायचे आहे. तर बघा आता आपण जाऊया. तर पेट्रोमायझनमध्ये याचा मी जे नोट्स दिले आहेत त्याच्यामध्ये बकल कॅव्हिटीद्वारे ते सिक्रेट केलं जातं असं मी म्हटलं आहे. पण बकल कॅव्हिटी कुठं असते, म्हणजे आपल्या तोंडाचा भाग आहे. ते नॅचरली त्या अनुषंगाने तुम्हाला याचा आन्सर काय लिहायचं आहे, सलायवरी ग्लँड लिहायचं आहे. त्याचा आन्सर आहे 3 नंबर. याचा आन्सर काय, 3 नंबर, लाड ग्रंथी, सलायवरी ग्लँड. त्याच्यानंतर 73, कांगारू हा प्राणी या फायलममध्ये समाविष्ट आहे. तर खाली बघा, कांगारू काय आहे पहिलं ऑप्शन, सरीसृप, सस्तन, उभयचर आणि पक्षी. सर्वात पहिलं आपल्याला एक लक्षात घ्यायचं आहे की कांगारू हा काय करतो, आपल्या पिल्लांना दूध पाजतो. जे कोणते प्राणी आपल्या पिल्लांना दूध पाजत असतात, त्याचं नरिशमेंट करत असेल मॅमेरी ग्लँड थ्रू, तर ते सगळे कशामध्ये येतात, ते सगळे येतात मॅमेलियामध्ये. शब्दच आहे मॅमेलिया, म्हणजे ज्यांना काय आहे, ज्यांना मॅमिलरी ग्लँड्स आहे, ज्यांना काय आहे, मॅमिलरी ग्लँड्स आहे, हे सगळे कशामध्ये येतात, मॅमेलियामध्ये येतात. कशामध्ये येतात, मॅमेलियामध्ये येतात. हे सगळे कशामध्ये येतात, मॅमेलियामध्ये येतात. तर याचा आन्सर काय येईल मग, मॅमेलिया येईल. याचा आन्सर काय येईल, मॅमेलिया येईल. त्यानंतर बघा आपण दुसरे ऑप्शन पण बघू, रेप्टिलिया. रेप्टिलियामध्ये काय येते, रेप्टिलियामध्ये येतात सरीसृप, म्हणजे जे सरपटणारे प्राणी आहे, जसं साप आहे, काय म्हणते त्याला, अजून कोणते एक्झाम्पल आहे रेप्टिलियाचे, भरपूर एक्झाम्पल आहे. जे जेवढे सरपटणारे प्राणी आहे ते सगळे कशामध्ये येतात, मगर आहे ह्याच्यामध्ये, सरीसृपमध्ये येतात. त्यानंतर सस्तनमध्ये कोणतं, ज्यांना मॅमरी ग्लँड्स आहे, जसं ह्युमन बिईंग आहे, कांगारू आहे, जे काय म्हणते त्याला, दूध पाजतात आपल्या यांना ऑफस्प्रिंगला, ते कशामध्ये येतात? मॅमेलियामध्ये येतात. त्याच्यानंतर उभयचर ॲम्फिबिया म्हणजे जे कशात राहतात? पाण्यातसुद्धा राहतात आणि जमिनीतसुद्धा राहतात, जसं बेडूक, फ्रॉग, हे कशामध्ये येते? ॲम्फिबियामध्ये येते. आणि पक्षी हे तर माहीतच आहे, पक्षी म्हणजे जे हवेत उडणारे, ज्यांचे हाडं पोकळ असते, युरिनरी ब्लॅडर अबसेंट असते. असे मेन मेन कॅरेक्टर तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. हे किंगडम ॲनिमिलियावर विचारलेला प्रश्न आहे. तर हा प्रश्न, याचा आन्सर काय आहे? सेकंड, मॅमेलिया, सस्तन. त्याच्यानंतर बघा 74वा प्रश्न. 74वा प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे? 74वा प्रश्न दिलेला आहे, खाली नमूद केलेले प्राणी आणि त्यांचे ऑर्डर प्रमाणे जोड्या जुळवा. आता हा कसा आहे? थोडासा कठीण प्रश्न आहे. हा कसा आहे? थोडा कठीण प्रश्न आहे. म्हणजे ऑर्डर थोडी आपण पाठ करणार आहोत प्रत्येक प्राण्याचे, आपण जीनस स्पीशीज करू किंवा किंगडम करू खूप झालं तर. तर हा कसा ट्रिकनं लावायचा आहे बघा. आता इथं काय आहे सेकंड ऑप्शनमध्ये? लीच आहे. लीच, लीच म्हणजे काय होते? लीच म्हणजे होते जडू, जे प्राण्याच्या अंगावर असते, रक्त पिते, जडू. तर हा जो आहे जडू, याचा हे जे आहे काय म्हणते त्याला, किंगडम जे आहे ते काय आहे? सबफायलम, सॉरी किंगडम ॲनिमिलियामध्ये सबफायलम काय आहे? ॲनिलिडा आहे. काय आहे? ॲनिलिडा, ॲनिलिडा आहे. तर हा शेवटचा लिडा, हा शेवटचा लिडा, आणि इथं बघा एक गॅनॅथोब्लिड लिडा दिलेला आहे. असं तुम्ही लॉजिक लावू शकता. म्हणजे याचा आन्सर काय येईल? हे थर्ड येईल. याचा आन्सर काय येईल? थर्ड येईल. त्याच्यानंतर बघा हे काय आहे? मधमाशी. तर मधमाशीचं काय येईल? सीचं हायमेनोप्टोरा, हायमेनोप्टोरा आहे याचा आन्सर. हे थोडं आउट ऑफ बॉक्स प्रश्न आहे. आणि पलंगातील कीटक ढेकूण म्हणजे आर्थ्रोपोडा गटातला आहे, याचं काय येईल? हेमिप्टेरा येईल. याचं काय येईल? हेमिप्टेरा येईल. आणि शेवटी काय आहे? भारतीय गांडूळ, याचं काय येईल? ओपिस्टोपोरा, ओपिस्टोपोरा येईल. तर हा थोडा आउट ऑफ बॉक्स प्रश्न आहे, पण तुम्ही थोडं लॉजिक लावून याला सोडवू शकता. याचा आन्सर काय येईल? 4 नंबरचं येईल. आन्सर कीमध्ये दिलेलं आहे, आन्सर कीमध्ये दिलेलं आहे, आन्सर कीमध्ये दिलेलं आहे. आता आपण नेक्स्ट प्रश्नाकडे जाऊया. बघा हा प्रश्न विचारलेला आहे, हा कृषीशास्त्रावरचा आहे तसं पाहायला गेलं तर. तर हा प्रश्न आहे, भुईमुंगावरील टिका रोग कोणामुळे होतो? पहिला आहे फुसॅरियम, तिसरा आहे सर्कोस्पोरा, तिसरा आहे कोलेटोस्ट्रियम आणि चौथा आहे पक्षिनिया. बघा हा जो फेमस प्रश्न आहे, प्रिव्हियस इयर क्वेश्चनला हा प्रश्न विचारलेला आहे, PYQ आहे, हा PYQ आहे, हा वारंवार विचारलेला प्रश्न आहे. तर याचा आन्सर आहे सर्कोस्पोरा. तर सर्कोस्पोरा या फंगसमुळे होतो, हे लक्षात ठेवायचं याच्यात. ह्या कशामुळे होतो? फंगसमुळे होतो. सर्कोस्पोरा या फंगसमुळे होतं. हा असे प्रश्न जनरली प्लांटच्या डिसीजवर किंवा ॲनिमलच्या डिसीजवर एक असतोच, ठरलेला पॅटर्न आहे आयोगाचा. तर जे असे असे टॉपिक आहे त्यांना तुम्हाला कसं आहे चांगलं व्यवस्थित करून जायचं आहे. आता 76वा प्रश्न बघा काय आहे, जैविक खतामुळे. जैविक खतं म्हणजे काय? जैविक खतं बायो फर्टिलायझर. पहिलं वाक्य काय आहे? पहिलं वाक्य आहे मातीमध्ये मर्क्युरी पारा पातळीमध्ये वाढ होते. Addition of mercury to the soil होते काय बायो फर्टिलायझरमुळे? नाही. बायो फर्टिलायझर हे नॅचरल असतात, हे मर्क्युरीसारखे एलिमेंट ॲड करत नाही, जमिनीमध्ये ॲड करत नाही. पहिलं वाक्य चुकीचं आहे. Nutrient enrichment to the soil, मातीतील पोषण समृद्धीकरण होते, हो होते, बरोबर आहे, होते. तर मातीच्या आम्लता गुणधर्मात वाढ होते म्हणजे सॉईलची ॲसिडिटी वाढवते का? नाही. बायो फर्टिलायझर नॅचरल आहे, ते काही असं काम करत नाही. त्यानंतर मातीची सुपीकता कमी होते, डिक्रीज इन सॉईल फर्टिलिटी होईल का? नाही. आपण जैविक खतं कशासाठी ॲड करतो? आपण जैविक खतं हे मातीतील पोषण तत्वाचे समृद्धीकरण होण्यासाठी ॲड करतो. एकदम सोपा प्रश्न आहे, सिम्पल लॉजिक नाही, सॉल्व केला असता. याचा आन्सर आहे 2. त्याच्यानंतर आपण बघू नेक्स्ट क्वेश्चन काय आहे. खालीलपैकी कोणते विधान ब्रायोफाइट्सबद्दल चुकीचे आहे? बघा काय दिलेलं आहे, चुकीचे आहे, चुकीचे आहे. हे शब्द खूप महत्त्वाचा आहे. बघा पहिलं वाक्य काय आहे, ते वनस्पती सृष्टीचे उभयचर म्हणून ओळखले जातात. हो करेक्ट आहे, ते पाण्यातही असतात आणि जमिनीतही असतात. ब्रायोफाइट्सच आहे का जे काय म्हणतात त्याला टेरिडोफायटामध्ये गेले, म्हणजे आत्तावरी जे होतं अलगी जे होतं प्लॅन्टीमध्ये जे आपण क्लासिफिकेशन केलेलं आहे, सब क्लासिफिकेशन काय काय आहे प्लॅन्टीमध्ये, पहिलं आहे अलगी, त्याच्यानंतर आहे ब्रायोफाइट्स, त्याच्यानंतर आहे टेरिडोफाइट्स आणि त्याच्यानंतर आहे काय म्हणते त्याला जिम्नोस्पर्म आणि त्याच्यानंतर आहे अँजिओस्पर्म. तर हे जे आहे ब्रायोफाइट्स हे काय कनेक्टिंग लिंक आहे कशातली, वॉटर आणि सॉईलमधली, तर म्हणून हे उभयचर आहे. त्यांना पुनरुत्पादनासाठी पाण्याची आवश्यकता असते, यस असते. त्यांना मुळाऐवजी मुला रायझॉइड्स असतात, यस. त्यांना रूट्सऐवजी आपण काय म्हणतो, रायझॉइड्स म्हणतो, इथं दिलेले आहे रायझॉइड्स. आणि चौथा आहे रायझोपस हे त्याचे उदाहरण आहे, तर हे वाक्य चुकीचं आहे, रायझोपस हे चुकीचं आहे. रायझोपस हे काय आहे, रायझोपस हे फंगस आहे, रायझोपस हे फंगस आहे, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. नोट्समध्ये मी शिकवलेलं आहे रायझोपस हे काय आहे, फंगस आहे. रायझोपस हे काय आहे, फंगस आहे. त्याचा आन्सर काय येईल मग, चुकीचं चौथं ऑप्शन येईल, चुकीचं काय येईल, चौथं ऑप्शन. आता नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊ आपण.
नेक्स्ट क्वेश्चन काय आहे? ज्या परस्पर संबंधामध्ये एका प्रजातीचा फायदा होतो आणि दुसऱ्याला हानी पोचत नाही किंवा फायदा देखील होत नाही त्याला असे संबोधतात. आता काय काय ऑप्शन दिलेलं आहे? म्युच्युअलिझम दिलेला आहे, पॅरासिटिझम दिलेला आहे, ॲमेनासॅलिझम दिलेला आहे आणि कॉमेनसॅलिझम दिलेला आहे. आता आपण प्रत्येक डिस्कस करून घेऊ, म्हणजे काय होऊन जाईल पुढच्या वेळी क्वेश्चन विचारला याच्या अनुषंगाने तर तुम्हाला ते लक्षात येईल. आता परस्परवाद, म्युच्युअलिझम. म्युच्युअलिझम म्हणजे काय? सिम्बायोटिक असोसिएशन. म्हणजे जसं दगडफूल आहे, दगडफूल कशाचं कॉम्बिनेशन आहे? दगडफूल आहे, दगडफूलमध्ये काय आहे? फंगस प्लस अल्गीचं आहे. दगडफूल कशाचं आहे? फंगस प्लस अल्गीचं आहे. म्हणजे एकामेकाला ते काय करतात? शेल्टर देतात, तर एक जण त्याला अन्न पाणी पुरवतो. असे फंगस आणि अल्गी जे आहे काय म्युच्युअल अंडरस्टँडिंग करून राहतात. जसं परत ट्री आणि बर्डचं कॉम्बिनेशन आहे. म्हणजे झाडावर काय करते, झाड काय करते, पक्ष्याला आसरा देते, सावली देते, फळं देते. तर मग पक्षी काय करते त्या बदल्यात त्या झाडांचं परागीकरण करते, पॉलिनेशन करते. त्याला काय म्हटलं जाते? म्युच्युअलिझम. त्यानंतर आहे पॅरासिटिझम. पॅरासिटिझममध्ये काय होते, जसं टेपवर्म आहे, आपल्या पोटाच्या आतड्यात जाऊन ती असते आणि काय करते, त्या होस्ट सेलचं म्हणजे त्याच्यावर अटॅक करून आपलं पोषण करत असते. याच्यामध्ये काय होते, होस्ट सेल कम्प्लिटली मरत नाही, परंतु काही ना काही इफेक्ट होत राहते. तर हे कसं झालं, हे पॅरासिटिझम झालं. जसा तो अमरवेल आहे, तो पिवळा जो वेल असतो तो पूर्ण झाडाला हे करून आपलं पोषण करत असतो. झाड मरत नाही, पण झाडाला काही ना काही, काही ना काही प्रॉब्लेम होते, कारण तो त्याच्यावर काय करत असतो, फीड करत असतो. त्याला काय म्हटलं जाते? पॅरासिटिझम. तिसरा ऑप्शन आहे ॲमेन्सॅलिझम. ॲमेन्सॅलिझम याच्यामध्ये काय होते, याच्यामध्ये जो होस्ट असतो त्याच्यावर जो फिडिंग करणारा, त्याच्यामध्ये हळूहळू हळूहळू तो काय करतो, तो मरतो. तर तशा वेळी कुठलं म्हणजे हे राहील, काय म्हणते इंटरॅक्शन, ते राहील ॲमेन्सॅलिझम. ॲमेन्सॅलिझम त्याच्यामध्ये काय होते, तो मरतो होस्ट, तर त्याला काय राहील? ॲमेन्सॅलिझम. चौथा ऑप्शन आहे कॉमेनसॅलिझम. कॉमेनसॅलिझममध्ये काय होते का, जो म्हणजे होस्ट असतो त्याला काहीच हानी पोचत नाही. जसं समजा बगडा आहे, बगडा हा म्हशीच्या अंगावर बसलेला आहे आणि तो काय करतोय, किडे खातोय म्हशीच्या याच्यावर. तर त्या म्हशीला काय होतं आहे का? नाही. पण बगड्याचं काय होतं आहे, बगड्याचं पोषण होत आहे. तर मग याचा ऑप्शन काय येईल इथं विचारल्या अनुषंगाने, कॉमेनसॅलिझम. याचं काय येईल? कॉमेनसॅलिझम. काय येईल? कॉमेनसॅलिझम याचा आन्सर येईल. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया आपण. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे? नेक्स्ट क्वेश्चन आहे, या खनिजाच्या अभावामुळे गलगंड हा आजार होतो. आता हा सुद्धा व्हिटॅमिन आणि जो आहे आपला डेफिशियन्सी त्याच्यावर चाललेला प्रश्न आहे. ऑप्शन काय काय आहे? आयोडीन, दुसरा ऑप्शन आहे लोह, तिसरा ऑप्शन आहे कॅल्शियम आणि चौथा ऑप्शन आहे सोडियम. चौथा ऑप्शन आहे सोडियम. तर बघा आपल्याला माहीत आहे, फेमस आहे हे, आयोडीनच्या कमतरतेमुळे काय होते, गलगंड हा आजार होतो, गॉइटर म्हणतो आपण याला, आयोडीनच्या कमतरतेमुळे.
आणि दुसरं ऑप्शन आहे लोह. तर लोहच्या कमतरतेमुळे काय होते? सिकल सेल ॲनिमिया होते, पंडुरोग त्याला म्हणतो आपण. ते आयर्न, लोह डिफिशियन्सी, फोलिक ॲसिडच्या गोळ्या देतात मग त्याच्यावेळी. तिसरं काय आहे? कॅल्शियम. तर कॅल्शियममध्ये काय म्हणतात त्याला, काय कोणता डिसीज होते कॅल्शियमच्या अभावामुळे? कॅल्शियमच्या अभावामुळे होतं, काय म्हणतात त्याला, आपला हाडे ठिसूळ होतात. कॅल्शियमचं जर समजा डिफिशियन्सी असेल तर हाडे ठिसूळ होतात. आणि चौथा आहे सोडियम. सोडियमच्या डिफिशियन्सीमुळे काय होते? समजा ब्लडमध्ये तुम्ही हायली वॉटर इंटेक केलं तर काय होऊन जाते? सोडियमचं इम्बॅलन्सिंग होऊन जाते. आणि सोडियमचं इम्बॅलन्स कमी झालं तर fatigue, vomiting, high BP, low BP अशा गोष्टी होते. त्याच्यामुळे सगळे जे मिनरल्स आहे, जे अत्यावश्यक आहे आणि जे नॉन इसेन्शियल आहे, इसेन्शियल आहे, याची बिलकुल यादी पाठ ठेवायची, प्लांटची आणि ॲनिमलची. याच्यावरही प्रश्न हा फिक्स असतो. हा सुद्धा PYQच आहे, हा सुद्धा PYQच आहे, हा सुद्धा PYQच आहे. याचा आन्सर काय येईल मग? आयोडीन. याचा आन्सर काय येईल? याचा आन्सर येईल आयोडीन. त्यानंतर आहे शेवटचा प्रश्न 80वा, तोंडावाटे घेतली जाणारी पोलिओ लस ही खालीलपैकी कोणत्या प्रयोगशाळेत तयार केली जाते? हा थोडा आउट ऑफ बॉक्स प्रश्न आहे. आता हे इन्स्टिट्यूटचे नावं कोणी लक्षात ठेवत नाही एवढं. हा थोडा आउट ऑफ, असे 15पैकी 2 ते 3 प्रश्न काय असतात? आउट ऑफ बॉक्स असतातच. 15पैकी 2 ते 3 प्रश्न कसे असतात? आउट ऑफ बॉक्स असतात. हे तुम्हाला सोडून द्यायचे आहे, कारण अख्ख्या महाराष्ट्रालाच याच्यात प्रॉब्लेम जाणार आहे जे स्टुडंट बसलेले आहे. तर बघा याचं काय काय आहे ऑप्शन. याचे ऑप्शन आहे, पहिलं ऑप्शन आहे Haffkine biopharmaceutical limited corporation limited. दुसरं ऑप्शन आहे पॅनेशिया बायोटेक. तिसरं ऑप्शन आहे बायोमेट गाझियाबाद. आणि चौथा ऑप्शन आहे National Institute of Nutrition Hyderabad. तर जी तोंडावाटे घेतली जाणारी पोलिओची लस आहे ती ए, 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 बी आणि सी, म्हणजे याचा ऑप्शन काय आहे? तिसरं ऑप्शन आहे ए, बी आणि सी. हा प्रश्न थोडा आउट ऑफ बॉक्स आहे. तर अशा तऱ्हेने आपण सगळे प्रश्न बघितलेले आहे याचे. आणि तुम्हाला मेनली बायोलॉजीमध्ये क्लासिफिकेशन ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम हा टॉपिक चांगला करायचा आहे. फिजिक्समध्ये साऊंड, हीट, लाईट आणि करंट इलेक्ट्रिसिटी करायचं आहे, 4 टॉपिक. आणि केमिस्ट्रीमध्ये तुम्हाला ॲटॉमिक स्ट्रक्चर, पिरियॉडिक टेबल, त्यानंतर ॲसिड बेस आणि रेडिओ ॲक्टिव्हिटी हे 3-4 टॉपिक करायचे आहे मेनली. तर धन्यवाद.